आज दिनांक 14 ऑक्टोबर 2025, नरेश्वर नगर, शास्त्रज्ञ नगरी, कोरेगाव भीमा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, गट नंबर 652, कोरेगाव भीमा येथील या 6 एकर जागेमध्ये एका इलेक्ट्रिकल बस कंपनी नावाची एक कंपनी आहे. ती फॉरेन कंपनी जी आहे ती आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामधल्या पुणे जिल्ह्यातल्या कोरेगाव भीमा या गावामधील शास्त्रज्ञ नगरी, नरेश्वर नगर, कोरेगाव भीमा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील या कार्यक्षेत्रामध्ये सुरू होणार आहे. साधारणपणे या कंपनीचं काम जवळजवळ 80% पूर्ण झालेलं आहे. या उरलेल्या कामांमध्ये हे रस्ता बनवण्याचं काम सुरू आहे आता. त्यानंतर पलीकडच्या बाजूला 3 एकरामध्ये इलेक्ट्रिकल बस कंपनीची दुसरी शाखा आहे. त्या ठिकाणी जे बस तयार होतात त्या बस या ठिकाणी आपण तयार झालेल्या लावण्यात आलेल्या आहेत. तर ह्या दररोज साधारणपणे 3 ते 4 बस आपल्याला ह्या परिसरामधील ज्या कंपनी आहे त्या कंपनीमध्ये तयार होतात. मग ह्या तयार झालेल्या बस ज्या आहेत त्या उत्तर प्रदेशची जी ST आहे, जशी आपली महाराष्ट्रामध्ये शिवाई बस आहे, त्या पद्धतीची वातानुकूलित बस उत्तर प्रदेश राज्यमार्ग परिवहन मंडळाला या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी इथे ज्या बस आपल्याला दिसत आहेत त्या नागपूर महानगरपालिकेसाठी बस या तयार झालेल्या आहेत. लवकरच त्या नागपूर महानगरपालिकेकडे सुपूर्द करण्यात येणार आहेत. त्यानंतर ठाणे, भिवंडी, पनवेल त्या ज्या महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकांना पलीकडच्या ज्या बस आहेत त्या बस आपण त्या ठिकाणी देणार आहोत. म्हणजे थोडक्यात भविष्यामध्ये पर्यावरण मित्र असणारे जे इंधन आहे, म्हणजे थोडक्यात आपल्याला ह्या बस बॅटरीवर चालतात, त्यांना चार्जिंग करण्याकरता विजेची गरज असते. परंतु माझ्या संशोधन कार्यानुसार मी भविष्यामध्ये या ठिकाणी जे संशोधन करणार आहे ते संशोधन असं की ह्या बसच्या जे सगळ्या बाजू आहेत, वरची बाजू, मागची बाजू, खालची बाजू, साईडची बाजू, ह्याला आपण सोलर पॅनल बसवणार आहोत. ते सोलर इलेक्ट्रिकल बस. आत्तापर्यंत आपल्याला बॅटरीवरच्या बस दिसल्या, पण त्या चार्जिंग कुठं करतो आपण? ज्या घरामध्ये इलेक्ट्रिसिटी त्याच्यावरती चार्जिंग करतो. परंतु आपल्याला घरातली इलेक्ट्रिसिटी चार्जिंगवर परवडणार नाही आहे, म्हणून आपण ह्या बस चार्जिंग करण्याकरता आपण सोलर एनर्जीचा वापर करणार आहोत. त्या सोलर एनर्जीसुद्धा त्या बसला त्या ठिकाणी जेवढं काही जागा शिल्लक आहे बसला जेवढी जागा शिल्लक आहे ती जागा शिल्लक उपलब्धतेनुसार त्याला लागणारी बॅटरी चार्ज करण्याकरता तेवढी जागा कमी पडणार आहे. म्हणून पर्यायी व्यवस्था म्हणून आपण वीज आणि इंधन समृद्ध गाव, वीज आणि इंधन समृद्ध गाव 2025-30 या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण हे वीज आणि इंधन समृद्ध गाव अभियान हे आम्ही स्वतः सुरू केलेले आहे. ह्या अभियानाच्या अंतर्गत ह्या परिसरामध्ये आता हे समजा रस्त्याच्या कडे, आता ही कंपाऊंडच्या कडेने आपण सगळी करंजाची झाडं लावणार आहोत. दर 10 फुटावर एक करंजाच्या झाडाचं महत्त्व असं आहे की भविष्यामध्ये आपल्या गावामध्ये जेव्हा ही 10 ते 15 हजार झाडं असतील त्यावेळेस त्या बियांपासून करंजाच्या झाडांचे ज्या बिया निघतात त्या बियांपासून तेल निघतं, त्याला आपण क्रूड ऑइल म्हणतो. क्रूड ऑइलचं रूपांतर आपण डिझेलमध्ये करतो, त्याला आपण बायोडिझेल असं म्हणतो. आणि ते बायोडिझेल तयार झाल्यानंतर ह्याच कंपनीच्या माध्यमातून जे जागोजागी जे चार्जिंग पॉईंट आपण दिलेले आहेत त्या ठिकाणी आपण इन्व्हर्टर ठेवणार आहोत, मोठे जनरेटर ठेवणार आहोत, डीजी सेट की ते 20 kV, 30 kV, 10 kV, 15 kV अशा वेगवेगळ्या कॅपॅसिटीचे आपण जनरेटर त्या ठिकाणी ठेवणार आहोत. आणि त्या जनरेटरला डिझेलवरती चालतात. मग डिझेल सध्या 100 रुपये लिटरने विकत घ्यावं लागतं, मग ते परवडत नाही आपल्याला. म्हणून जे आपलं डिझेल, जे बायोडिझेल आपल्या करंजाच्या झाडांच्या बियांपासून जे तयार होईल ते डिझेल आपण जैविक इंधन किंवा बायोडिझेल म्हणून वापरणार आहोत. आणि ते इंधन आपण या जनरेटरमध्ये टाकणार आहोत आणि जनरेटरमधून तयार झालेली इलेक्ट्रिसिटी ही ह्या बसला चार्जिंग करण्याकरता वापरणार आहोत. म्हणजे पुढचं व्हर्जन या ठिकाणी शास्त्रज्ञ प्राध्यापक Chandrakant Gavhane यांच्या नाविन्यपूर्ण संशोधनानुसार हे पुढचं व्हर्जन या बसचं आपण तयार करणार आहोत की इका बस ज्या आहेत त्या पर्यावरण मित्र आहेत, परंतु जैव इंधनावर चालणाऱ्या, ज्या ठिकाणी जैव इंधन आम्ही तयार केलेलं आहे ते जैव इंधन आम्ही कशासाठी वापरलं? डिझेल तयार करण्यासाठी. आणि ते डिझेल तयार झालेलं जनरेटर चालू करण्यासाठी आणि जनरेटरची लाईट ह्या बसला चार्जिंग करण्यासाठी. म्हणजे थोडक्यात आपल्याला परत पर्यावरण मित्र हरित गाव निर्माण करायचं आहे. जेव्हा केव्हा प्रत्येक गावामध्ये करंज वृक्षाची 10,000 झाडं असतील त्यावेळेस रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, त्याच्यानंतर गाव हरित होईल, गावाचं टेम्परेचर कमी होईल, ग्लोबल वॉर्मिंग कमी होईल, रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, त्यानंतर जमिनीची धूप थांबेल. त्याच्यानंतर आपण ह्या सर्व करंजाच्या झाडांना चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याकरता आपण त्यांना गांडूळ खताचा वापर करणार आहोत. म्हणजे आपण नर्सरी बनवणार आहोत. नर्सरीची रोपं आहेत ही गांडूळ खतावरती तयार करणार आहोत. गांडूळ खत हे त्या गावामध्ये जो कचरा आहे त्या कचऱ्यावर आधारित, पालापाचोळ्यावर आधारित, जे काही शेतकऱ्यांकडे जे टाकाऊ पालापाचोळा आहे किंवा टाकाऊ गवत आहे, ऊसाचं पाचट आहे, अशा बऱ्याच गोष्टी वाळलेल्या आहेत की जेणेकरून ते सगळे पेटून दिले जातात आणि त्याच्यापासून प्रदूषण होतं. हे सगळं आपण गांडूळ खताच्या माध्यमातून संपवणार आहोत.
ते गांडूळ खत आपण त्या नर्सरीतल्या झाडांना वापरणार आहोत. नर्सरीची करंजाची झाडं गांडूळ खतामुळं अतिशय उत्तम येतात. त्यानंतर सदरची झाडं आपण परिसरात लावणार आहोत. ज्यावेळेस आपण ही झाडं परिसरात लावणार आहोत त्यावेळेस त्या खड्ड्यामध्ये आपण 5 किलो गांडूळ खत टाकणार आहोत, पालापाचोळा टाकणार आहोत, त्याच्यानंतर आपण व्हर्मिवॉश टाकणार आहोत. अशा या गोष्टी सगळ्या आपण झाड लावताना टाकणार आहोत. आणि हे झाड ज्यावेळेस आपण करंजाचं झाड गांडूळ खताच्या माध्यमातून खड्ड्यामध्ये लावू त्यावेळेस आपण फक्त त्याला 10 लिटरच्या एका बादलीतलं पाणी देणार आहोत, एकच बादली. आणि मग त्या पाण्याच्या माध्यमातून 10 लिटर दर 8 दिवसाला एक, याप्रमाणे आपण 4 बादल्यामध्ये 40 लिटर त्या झाडाला देणार आहोत. नंतर त्या झाडं बुजून टाकणार आहोत. म्हणजे 2 महिन्यामध्ये गांडूळ तयार होतील. आणि गांडूळ शेतकऱ्याचा मित्र म्हणतात, त्याचं कारण असं की गांडूळ हा जमिनीच्या जे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आहे त्याच्या 150 पट अधिक त्याच्या बॉडीमध्ये तो त्या ठिकाणी पाणी स्टोअर करून ठेवतो. म्हणून आपण 40 लिटर पाण्यावरती आलेलं करंजाचं झाड आज लावल्यानंतर आपण पुढच्या वर्षी याच दिवशी जाऊन पाहायचं, ते झाड जिवंत असेल आणि 2 ते 3 फूट उंची झालं असेल. याला म्हणतात शास्त्रीय संशोधन आणि जैविक संशोधन, की त्या झाडाला काय पाहिजे या पद्धतीचं आत्तापर्यंत संशोधन वन विभागात, त्याच्यानंतर हे फॉरेस्ट जे आपण विभाग म्हणतो ना वन विभाग, आत्तापर्यंत त्यांनी कधीही अशा प्रकारचं संशोधन केलेलं नाही. त्यांची सगळी रोपं लाल मातीमध्ये तयार होतात. त्यानंतर ही लाल माती थर्ड क्लास माती झालेली आहे. 4 दिवस जर पाणी कमी पडलं तर सिमेंटिंग मटेरियलसारखी ती माती तयार होते. आणि त्याच्याऐवजी जर गांडूळ खत त्या पिशवीत भरलं तर जरी पाणी कमी झालं तर एरिएशन होतं, सगळे कण पार्टिकल सेपरेट होतात, त्या झाडाच्या मुळांना त्या ठिकाणी आपल्याला ऑक्सिजन मिळतो आणि ती झाडांची मुळं चांगली वाढतात. म्हणून आपल्याला गांडूळ खत तयार करणे, नर्सरी तयार करणे, त्यानंतर करंजाची झाडं लावणे, बायोडिझेल तयार करणे, जनरेटर सेट विकत घेणे आणि त्याच्यामध्ये डिझेल टाकणे आणि ह्या गाड्या चार्जिंग करणे आणि पर्यावरण मित्र गाड्यांमध्ये प्रवास करणे. हा प्रवास खर्च आपल्याला आज एक्झिस्टिंग जो प्रवास खर्च आहे समजा 100 रुपये लागत असेल, तो प्रवास खर्च फक्त 25 रुपयावरती येईल असं या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण, जय इकाबस. धन्यवाद.